नमस्कार, कसे आहात सगळे? Mrs faujii Shaila Phatak या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे खूप दिवसात व्हिडिओ बनवला पण नव्हता, तर म्हणलं चला चहा बनवतो, म्हणलं थोडा शूट करावं. तर तुमच्या सगळ्यांसाठी चहा ठेवला आहे, चहा प्यायला या. आणि कशा आहात सगळे? प्लीज माझे व्हिडिओ बघत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सपोर्ट करा. नवीन असेल तर सबस्क्राईब चॅनल करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ येत जातील. सकाळ सकाळच्या तर नऊ वाजलेत आणि साहेब सुहानी तयार होत आहेत, तर त्यांच्यासाठी पण चहा ठेवला आहे मी. आता उठतील थोड्या वेळाने, तयार होऊन झालं की त्यांना चहा देते. तर कशा आहात सगळे? ठीक आहेत ना? चहा झाला आहे, आपण चहा घेऊया. तर चहा आपला रेडी आहे. चहा पेत पेत तुमच्यावर थोडा गप्पा मारते, तुम्ही चहा घ्यायला या आणि प्लीज मला सपोर्ट करत जावा. आज काही जास्त असं व्हिडिओ बनवत नाही. आणि आज आमच्या इकडे खूपच ऊन पडले, बघू शकता बाहेर कसं दिसतंय. काल जरा हलकं वातावरण आभाळ होतं आणि आज खूप ऊन आहे. सुहानीला संडे असल्यामुळे सुट्टी आहे आणि तिचा भाऊ भैया गेला आहे बाहेर, तो काय नाही इथं. सुहानीच्या पप्पांसाठी आणि सुहानीसाठी नाश्ता बनवायचा आहे, त्याच्या आधी चहा पिऊन घेते. तर नवीन असेल तर माझा चॅनल माहितीच आहे तुम्हाला, Mrs faujii Shaila Phatak, याच्यावरती सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ माझे, तर तुमचा मला सपोर्ट भेटेल. आणि तर माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगत जावा कमेंट करून. तर तुम्ही सांगितलं तर मला कळेल, म्हणजे मी जास्त अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवत जाईन. तुमचा सपोर्ट पाहिजे तरच चांगले व्हिडिओ बनतील. तर सगळ्यांना आज इथे थांबूया, बाय.